आणि काँग्रेसच्या या भूमिकेवरती भाजपचे नेते आणि केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी जोरदार टीका केलेली आहे. जीएसटी तुमचं अपत्य आहे असं म्हणता मग त्याचं पितृत्व स्वीकारायला पुढे का येत नाही, असा खोचक सवाल गडकरींनी काँग्रेसला विचारलाय.
जीएसटी विधेयकावरती सगळ्या पक्षांनी सहकार्य केलं होतं, मात्र आज जो एक ऐतिहासिक सोहळा सेंट्रल हॉलमध्ये होतोय त्याच्या संदर्भात मात्र काही वेगळी भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे आणि अनेक पक्षांनी बहिष्कार देखील टाकले टाकलेला आहे. त्याच्याबद्दल?
काही लोकांची स्थिती अशी आहे की सहनही होत नाही, चांगलं केलं हे म्हणता येत नाही आणि सांगताही येत नाही. त्यामुळे ते अशा मधल्या विचित्र अवस्थेमध्ये, कन्फ्यूज अवस्थेमध्ये आहेत. एकीकडे म्हणायचं की जीएसटी आमचं अपत्य आहे, मग तुम्ही त्याचं पितृत्व स्वीकारलं, मग तुमच्या मुलाच्या बारशाला तुम्ही काय येत नाही, ह्याचं काही उत्तर नाही आहे. त्यामुळे काँग्रेस पार्टी आता जी आहे ती कन्फ्यूज पार्टी आहे आणि त्यांच्या निर्णयाबद्दल त्यांच्याच पक्षामध्ये कन्फ्युजन आहे, लोकांत नाराजी आहे. त्यामुळे आता त्यांची मजबुरी आहे असं समजून त्याकडे दुर्लक्ष करणंच योग्य आहे.